श्री स्वामी समर्थ. आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आम्ही आमच्या चॅनेलवर आज तुमच्यासाठी स्वामी समर्थ चरित्र सारामृतमधील सहावा अध्याय घेऊन आलो आहोत. पण तो अध्याय सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. चला सुरू करू. या अध्यायातील पहिला श्लोक म्हणजे जय जय रघुतिलक श्रीराम, जय जय अवधूतातील श्री समर्थ नाम. या श्लोकाचा अर्थ असा की रघुकुलात जन्म घेतलेल्या प्रभू श्री रामचंद्रांचा जय जयकार असो, तसेच अवधूतांमध्ये अनंतात श्रेष्ठ ठरलेले श्री स्वामी समर्थ यांचा देखील जय जयकार असो. याच अध्यायातील पहिली कथा म्हणजे अनाथ मुलावर स्वामींची करुणा. एका गावात एक 7 वर्षांचा मुलगा राहत होता. त्याचे आई वडील दोघेही महाभयंकर रोगाने वारले होते. आप्तस्वजनांनी त्याची काहीही सोय केली नाही. भुकेने व्याकुळ झालेला, फाटकी वस्त्र घातलेला, डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहणारा तो मुलगा गावाच्या वेशीवर बसलेला होता. रस्त्यावरून जाणारे लोक त्याला नजरेआड करत होते. तेवढ्यात श्री स्वामी समर्थ त्या मार्गाने आले. त्यांच्या डोळ्यात त्याला पाहून अपरिमित करुणा उमटली. त्यांनी हळूच त्या मुलाजवळ जाऊन त्याच्या डोक्यावरून मायेने हात फिरवला आणि अत्यंत कोमल वाणीने विचारलं, बाळा, का रडतो आहेस? कोणी नाही का तुझं? तो मुलगा हुंदके देत म्हणाला, आई बाप गेले महाराज, कोणी नाही आता. स्वामींनी डोळे मिटले आणि गंभीर स्वरात म्हणाले, माझ्या बाळा, चिंता नको. जिथे कोणी नाही तिथे मी आहे. आतापासून तुला अन्न, वस्त्र आणि मायेचं छत्र मिळेल. त्यांनी गावकऱ्यांना हाक मारली. स्वतःच्या वाणीने आदेश दिला की त्या मुलाची सोय योग्य व्यवस्था करावी. गावकऱ्यांच्या मनात स्वामींच्या आज्ञेची प्रचंड श्रद्धा होती. त्यानंतर त्या मुलाला चांगलं अन्न, वस्त्र, निवारा मिळाला. पुढे त्याला शिक्षण दिलं गेलं आणि तो पुढे मोठा प्रतिष्ठित आणि सुज्ञ माणूस झाला. तो कायम म्हणत असे, माझे सर्वस्व श्री स्वामी समर्थांनी मला दिले. या कथेतून इतकाच अर्थ मिळतो की स्वामी समर्थ हे केवळ सिद्ध पुरुष नव्हते, ते प्रेम, माया आणि करुणेचे समुद्र होते. ते कुणालाही निराधार राहू देत नसत. त्यांच्या आश्रयाखाली आलेला प्रत्येक जीव सुरक्षित आणि समाधानी होत असे. याच अध्यायातील दुसरा श्लोक म्हणजे करुणाकांता समर्थ देवा, अनाथांचे तुम्ही पिता माता. या श्लोकाचा अर्थ असा की हे करुणामय समर्थ देवा, तुम्ही अनाथ आणि निराधार जीवांचे खरेखुरे पितामाता आहात.
याच अध्यायातील दुसरी कथा म्हणजे वाड्यातील अज्ञात बाधा आणि स्वामी समर्थांची कृपा. एका गावात एक श्रीमंत जमीनदार राहत होता. त्याच्या वडिलोपार्जित वाड्यात काही काळापासून विचित्र प्रकार घडायला लागले होते. रात्री अचानक दरवाजे आपोआप आपटायचे. त्याच्या घरात अज्ञात भय वाटू लागले होते. घरातील लहान मुले आजारी पडू लागली, जनावरे मरू लागली आणि शेवटी काही कामगारही भयभीत होऊन घर सोडून गेले. जमीनदाराने अनेक ज्योतिषी, मंत्रतंत्र करणारे बोलवले, पण काहीही उपयोग झाला नाही. शेवटी गावातील काही साध्या भक्तांनी त्याला सल्ला दिला, स्वामी समर्थ महाराजांपाशी जा, त्यांचं दर्शन घेतलं की सगळं ठीक होईल. जमीनदार मोठ्या श्रद्धेने अक्कलकोटात श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाला गेला. स्वामी त्यावेळी वडाच्या झाडाखाली ध्यानस्थ होते. जमीनदार लोटांगण घालून रडवेला झाला आणि म्हणाला, महाराज, माझ्या घरात अज्ञात बाधा आहे, सर्वांनाच संकट आलं आहे, कृपा करा. स्वामींनी त्याच्याकडे रोखून पाहिलं आणि शांतपणे म्हणाले, ज्या स्थळी गर्व आणि अन्याय वाढतो तिथे दुःखाचं घर होतं. ज्या घरात प्रवेश करताना पवित्र राम नाम घे आणि स्वस्ती श्री म्हण, सर्व बाधा दूर होईल. जमीनदाराने स्वामींच्या आज्ञेप्रमाणेच केलं. स्वतःच्या मनातला गर्व सोडला, घरात रामनामाचा जप सुरू केला आणि स्वामी समर्थांच्या नावाने अखंड स्वस्ती वाचन सुरू केलं. विस्मयकारक गोष्ट म्हणजे काही दिवसात सर्व विचित्र घटना थांबल्या. घरातील शांतता परत आली, मुले बरी झाली आणि वाडा पुन्हा मंगलमय झाला. या कथेतून इतकाच भावार्थ मिळतो की स्वामी समर्थ केवळ भौतिक अडचणी दूर करत नव्हते, तर भक्तांच्या अंतर्मनातील दोष, गर्व आणि भीती नष्ट करत असत. त्यांच्या नामस्मरणाने, कृपादृष्टीने घरात आनंद आणि मंगलता नांदते. याच अध्यायातील तिसरा श्लोक म्हणजे जिथे समर्थ नाम स्मरले तिथे सर्व संकट निवारले. या श्लोकाचा अर्थ असा, श्री स्वामी समर्थ यांच्या पवित्र नामाचा प्रभाव एवढा प्रबळ आहे की जिथे जिथे त्यांचा नामाचा जप, स्मरण किंवा उच्चार होतो तिथे तिथे सर्व प्रकारच्या संकटांचे, दुःखाचे आणि अडचणीचे उच्चाटन होते. नामस्मरण म्हणजे केवळ उच्चार नाही, तर हृदयातून त्यांच्या स्मरणाने होणारी आध्यात्मिक शक्तीची जागृती होय. स्वामी समर्थांचे नाम म्हणजे अभेद्य कवच आहे, जे भक्ताला सर्व बाह्य व आंतरिक संकटांपासून सुरक्षित ठेवते. त्यामुळे त्यांच्या नामावर श्रद्धा ठेवणारा भक्त कधीही निराश होत नाही. याच अध्यायातील तिसरी कथा म्हणजे ब्राह्मण भक्ताचे संकट आणि समर्थांची कृपा. एका गावात एक वृद्ध ब्राह्मण राहत होता. तो अत्यंत साधा, परोपकारी आणि धर्मनिष्ठ होता. आपल्या कष्टाने तो थोडेसे कमवायचा आणि त्यातूनही अर्धे दान करून टाकायचा. पण काही वाईट प्रवृत्तीच्या लोकांना त्याचा हा सच्चेपणा खटकल्याने ते त्याच्या विरोधात कट करू लागले. एक दिवस त्या ब्राह्मणावर चोरीचा खोटा आळ टाकण्यात आला. गावकऱ्यांमध्ये गैरसमज पसरला आणि न्यायाधीशांकडे तक्रार गेली. ब्राह्मण वृद्ध असला तरी सन्मानप्रिय होता. त्याला अपमानाची भीती वाटू लागली. तो थेट अक्कलकोटला श्री स्वामी समर्थांकडे गेला. स्वामी समर्थांच्या मंदिराच्या प्रांगणात ध्यानस्थ होते.
ब्राह्मणाने अत्यंत व्याकुळ होऊन त्यांच्यापुढे लोटांगण घातले व साश्रुनयनांनी म्हणाला, महाराज, मी निरपराध आहे, पण आता सगळे मला दोष देत आहेत. तुम्हीच आता वाचवा. स्वामींनी डोळे उघडले, थोडा वेळ त्याच्याकडे पाहत राहिले आणि गंभीर स्वरात म्हणाले, बाळा, सत्य संकटात सापडले तरी शेवटी त्याचाच विजय होतो. काळजी करू नको, तू निवांत परत जा, सर्व काही ठीक होईल. ब्राह्मण मनात विश्वास घेऊन परत गेला. त्याच दिवशी अचानक गावात एका गुन्हेगाराची कबुली झाली की चोरी त्यानेच केली होती. ब्राह्मणाचे नाव स्वच्छ झाले. उलट सर्व गावकरी त्याच्याप्रती अधिक श्रद्धावान झाले. त्याने सर्व गावासमोर उभं राहून घोषणा केली की केवळ स्वामी समर्थांच्या कृपेने घडलेली कृपा आहे, त्यांनीच माझे रक्षण केले. या कथेतून इतकाच भावार्थ मिळतो की स्वामी समर्थ हे आपल्या भक्ताच्या संकट काळात केवळ आधार देत नाहीत, तर त्याचं संपूर्ण रक्षणही करतात. भक्ताने संकटात घाबरू नये. जर भक्त सत्यवादी असेल आणि स्वामी समर्थांवर अखंड श्रद्धा असेल तर कोणतेही संकट आपोआप नाहीसे होते. या अध्यायातील चौथा श्लोक म्हणजे सत्याच्या पाठी समर्थ उभे, अडचणीत ते पाठ राखे. या श्लोकाचा अर्थ असा की स्वामी समर्थ हे नेहमी सत्याच्या पाठीशी उभे असतात. ज्यांच्या अंतःकरणात प्रामाणिकपणा आणि निष्कलंकता आहे त्याला कोणतेही संकट कितीही मोठे असले तरी स्वामींच्या आशीर्वादाने ते पार करता येतेच. अडचणीत ज्या क्षणाला भक्त खचतो त्या क्षणी स्वामींचे अदृश्य पाठराखण सुरू होते आणि योग्य वेळी स्वामी सत्याचा विजय घडवून आणतातच. याच अध्यायातील चौथी कथा म्हणजे भक्ताचा मृत्यू टाळणं आणि स्वामींची कृपा. एका साध्या पण अत्यंत निष्ठावान भक्ताला अचानक गंभीर आजार जडला. त्याच्या आयुष्याचे दिवस संपल्यासारखे दिसू लागले. वैद्यांनीही हात टेकले होते आणि घरचे लोक रडत होते. भक्ताला स्वतः जाणवत होतं की मृत्यू जवळ आलेला आहे, पण त्याच्या मनात एकच विचार होता, स्वामी समर्थांचे मला अजून दर्शन घ्यायचं आहे, त्यांची कृपा घ्यायची आहे. मनातल्या या तीव्र इच्छेमुळे त्याच्या आप्तेष्टांनी त्याला खाटेवरच स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी अक्कलकोटला नेले. त्या दिवशी स्वामी समर्थ वटवृक्षाखाली बसले होते. ते जणू भक्ताच्या येण्याची वाटच पाहत होते. भक्ताला समोर आणल्यावर स्वामींनी गंभीर दृष्टिक्षेप टाकला आणि जोरात ओरडले, अरे, हा जीव अजून आम्हाला पाहायचा आहे, याचा वेळ अजून आलेला नाही, हटकून परत जा. स्वामींच्या या वचनाने जणू मृत्यूच मागे फिरला आणि त्या भक्ताला चमत्कारिकपणे बरे वाटायला लागले. आणखी काही दिवसात तो पुन्हा पूर्णपणे आरोग्य संपन्न झाला. भक्ताने संपूर्ण जीवन स्वामींच्या सेवेस अर्पण केले आणि अखेर त्यांच्या चरणी आपला देह ठेवला. या कथेतून इतकाच भावार्थ समजला की स्वामी समर्थ यांची कृपा म्हणजे मृत्यूलाही थोपवून ठेवण्याची शक्ती आहे. ज्यांच्या मनात त्यांच्यावर नितांत श्रद्धा आहे त्याला ते मृत्यूपासूनही वाचवू शकतात, कारण त्यांच्या इच्छेवर सृष्टीचे नियम चालतात. याच अध्यायातील पाचवा श्लोक म्हणजे भक्तासाठी मृत्यू टळे, समर्थ इच्छा अमोल जुळे.
या श्लोकाचा अर्थ असा की ज्याचं हृदय भक्तिभावाने ओतप्रोत भरलेलं आहे त्याच्यासाठी समर्थ आपली अद्भुत इच्छाशक्ती वापरतात. त्यामुळे अगदी निश्चित झालेला मृत्यू देखील त्यांच्या इच्छेने टळू शकतो. स्वामी समर्थांचे वचन आणि इच्छा अमूल्य व अखंड असते. त्यावर श्रद्धा ठेवणं म्हणजेच जीवनाचा खरा आधार मिळवणं. यातीलच पाचवी कथा म्हणजे खोट्या अहंकाराचा नाश करणं. एका गावात एक अत्यंत धनवान व्यापारी राहत होता. त्याचा व्यापार फुलला होता, परंतु त्याच्या मनात प्रचंड अहंकार बसला होता. तो स्वामींच्या अस्तित्वाबद्दल नेहमीच शंका घेत असे आणि त्यांच्या संपत्तीवर गर्व करत असे. एक दिवस त्याला समजलं की स्वामींना पाहायला चालावं लागेल, पण त्याचं मन स्वामींविषयी खरं श्रद्धावान नव्हतं. त्याने ठरवलं की मी जाऊन स्वामींचा आदर करतो, पण त्यांना देखील दाखवतो की मी किती मोठा आहे. त्याने स्वामींना भेटण्यासाठी अक्कलकोटापर्यंत गाठलं आणि एक मोठं दान दिलं. स्वामींनी त्याच्याकडून दान स्वीकारलं, परंतु त्याच्या हसऱ्या चेहऱ्याचा उद्देश ओळखला. स्वामींनी त्याला म्हटलं, तुम्ही फक्त दान दिलं, पण त्यामध्ये खरे हृदय नाही. हा अहंकार तुमचं जीवन उधळून टाकेल. जरा थांबा, तुमचा पुढचा मार्ग कसा असावा हे दाखवतो. त्याच्या मनातील अहंकाराच्या पंखावर एक डोळे उघडणारी कृपा झाली आणि एका क्षणात त्याच्या अंतःकरणातील गर्व निघून गेला. त्याच्यानंतर त्या व्यापाऱ्याने आपल्या जीवनाला एक नवा आयाम दिला. त्याने पूर्णपणे स्वामींच्या चरणांशी जोडला गेला आणि व्यवसायाचे पैसे दान करण्यात एक नवा मार्ग स्वीकारला. या कथेचा भावार्थ इतकाच की स्वामी समर्थ आपल्या भक्ताच्या अहंकाराचा नाश करत असतात, कारण त्यांचे आत्मसन्मानाच्या मार्गावर चालणे आवश्यक आहे. जेव्हा अहंकार नष्ट होतो तेव्हा खरा आनंद आणि शांती मिळते. त्यांच्या कृपेने आत्मा शुद्ध होतो. याच अध्यायातील सहावी कथा म्हणजे अहंकाराचा नाश करावा, भक्त वधावा प्रेम जरा. या श्लोकाचा अर्थ असा की स्वामी समर्थ हे प्रत्येक भक्ताचा अहंकार नष्ट करून त्याला प्रेम आणि भक्तीच्या मार्गावर आणतात. जेव्हा अहंकार नष्ट होतो तेव्हा भक्त खरे प्रेम आणि सेवा शिकतो. त्याच्यासाठी जीवनाचा खरा अर्थ समजतो आणि तो आत्मसाक्षरतेच्या मार्गावर प्रगती करतो. यातील सहावी कथा म्हणजे गुरुभक्तीचे महत्त्व आणि समर्थांची शिक्षा. एका मोठ्या नगरात एक प्रसिद्ध पंडित राहत होता. तो अत्यंत विद्वान व तर्कशास्त्र आणि वेदांमध्ये प्रवीण होता. पण त्याचा एक मोठा दोष होता. त्याला एकाच गोष्टीचा अभिमान होता, तो म्हणजे आपली विद्या. त्याच्या मनात एकच विचार होता, मीच मोठा आहे, माझीच विद्या सर्वात श्रेष्ठ आहे. हे लक्षात घेतले असता तो पंढरपूरच्या एका ज्योतिष ब्राह्मणांकडे गेला आणि त्याने विचारले, स्वामी, माझ्या ज्ञानाची किती 100 वहीन महती आहे हो? स्वामी, जो पूर्णपणे आत्मशरणाने ओतप्रोत होतो, त्याने शांतपणे उत्तर दिलं, विद्या श्रेष्ठ असली तरी तुम्ही तिच्या पाठीमागे अहंकार ठेवता. ज्ञानाच्या आहारी जाऊन तुम्ही गुमराह होत आहात. गुरुपासून निघाल्यावर विद्या अजिबात शुद्ध होऊ शकत नाही.
हे ऐकल्यावर तो पंडित थोडा गोंधळला. त्याला काही कळले नाही. त्याचं ध्यान एक क्षण विस्कळीत झालं आणि त्याने एका मोठ्या विचारात डोकं घालून स्वामींच्या शब्दांना नाकारणे सुरू केले. अशा परिस्थितीत स्वामी समर्थ त्याला दिसले. त्यांचं हसरं, शांत आणि मृदू चेहऱ्यावर एक गहन आदर्श जपणारे इशारे होते. स्वामी समर्थ कडवटपणे म्हणाले, तुम्ही ज्ञानाचा गर्व करून केवळ अदृश्य अस्तित्वांशी लढत आहात, परंतु जो गुरु आहे त्याच्याशिवाय ज्ञान अंधार आहे. त्यांच्या शब्दांनी त्याला चुकतं हळूहळू लक्षात आलं की ज्ञानाचा गर्व किंवा अहंकार म्हणजे अंधकार आहे. त्यामुळे त्याने स्वामींच्या पवित्र चरणांशी संलग्न होऊन आपली 100 वर्षांची विद्वत्ता त्यांच्या चरणात समर्पित केली. त्यांच्या हृदयात एक प्रकारची शांती आली आणि जागृती आली आणि गुरुभक्तीचे महत्त्व त्याला समजले. त्याच्या जीवनात सत्य आणि ज्ञानाचे एक नवा आकार घेतला. त्यामुळे तो आता अधिक विमग्न आणि एकात्म झाला. या कथेचा भावार्थ इतकाच: विद्या आणि तर्कशास्त्र खूप महत्त्वाचे असले तरी जेव्हा ते अहंकार आणि गर्वात बदलले जाते तेव्हा ते जीवनातील सत्य आणि मुळाच्या शोधापासून दूर जाते. गुरुभक्ती म्हणजे ज्ञानाची पवित्रता आणि शुद्धता जपणारा एक मार्ग आहे. गुरुच आपल्याला योग्य मार्गावर नेतात. त्याच्याशिवाय ज्ञान आणि जीवनाचा योग्य अर्थ कधीच मिळू शकत नाही. यातीलच सातवा श्लोक म्हणजे गुरुचं प्रेम सर्वश्रेष्ठ, त्याच्यात समर्पण अवश्यम. या श्लोकाचा अर्थ असा की गुरुचा प्रेम आणि आशीर्वाद सर्वश्रेष्ठ आहे. त्याच्याशी एकात्म होण्याचं समर्पण हाच खरा मार्ग आहे, कारण गुरुच आपल्या जीवनाचे खरे शिक्षण देतात. त्यांच्या प्रेमात आणि त्यांच्या मार्गदर्शनातच खरे जीवन मिळवण्याचा योग्य मार्ग आहे. गुरुवर असलेला विश्वास आणि भक्ती जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात चांगले फळ देतो. यातीलच सातवी कथा म्हणजे दुष्टांवर शिक्षा आणि सज्जनांवर कृपा. एका गावात एक खूप मोठा दुष्ट माणूस राहत होता. तो नेहमी इतर लोकांना त्रास देत असे, त्यांच्या घरांची तोडफोड करत असे आणि संपत्तीवर त्याचा अधिपत्य ठरवून माणसांचा मानसिक अत्याचार करत असे. गावातील लोक त्याच्यामुळे अडचणीत होते, पण ते काही बोलू शकत नव्हते, कारण तो दुष्ट व्यक्ती हिंसक व शक्तिमान होता. त्याच गावात एक साधा, निर्धारपूर्वक स्वामी भक्त असलेला एक शेतकरी राहत होता. तो खूप गरीब होता, पण त्याच्या हृदयात स्वामींचा भव्य विश्वास होता. शेतातील कामं करत असताना त्याला एक दिवस त्या दुष्ट व्यक्तीने गालगोट केली. शेतकऱ्याला थोडं दुखावलं गेलं, पण त्याने काही उत्तर दिलं नाही. परंतु त्याच्या मनात एक विचार आला, हे सगळं स्वामींच्या कर्तृत्वानेच ठरवलेलं आहे. त्यांनी माझ्यावर आशीर्वाद ठेवले आहेत. त्यानंतर काही दिवसांनी त्या दुष्ट व्यक्तीच्या घरात अचानक आग लागली. घर जळून राख होऊन गेलं. तो अत्यंत त्रस्त झाला. त्याचवेळी शेतकऱ्याच्या शेतावर एक चांगला पाऊस पडला आणि त्याची चांगली वाढ झाली. त्याच्या शेतावर प्रत्येक पीक छान फुलले. गावकऱ्यांनी आकाशात स्वामींचे आशीर्वाद दिसल्याचं ठरवलं.
संत स्वामी समर्थांच्या कृपेचा एक अद्भुत चमत्कार झाला आणि त्या दुष्ट व्यक्तीने आपल्या चुकीच्या कर्मांची समज घेतली. तो आपल्या कर्मांचा पश्चाताप करू लागला आणि एक दिवस स्वामींच्या पायांशी लोटांगण घालून त्याच्या जीवनाचा नवा आरंभ केला. त्याच्या मनातील क्रोध आणि हिंसा काढून टाकली. आता तो एक चांगला व्यक्ती झाला आणि गावासाठी काहीतरी चांगलं करण्याच्या दिशेने वाटचाल करू लागला. या कथेचा भावार्थ इतकाच की स्वामी समर्थ आपल्या भक्तांचे रक्षण करतात, परंतु ज्या क्षणी लोकांचे हृदय दुष्टतेने भरलेले असते त्यांना योग्य वेळी शिक्षा देतात. स्वामींच्या कृपेने जीवनातील अंधकार नष्ट होतो आणि सत्य, प्रेम आणि शांतीचा मार्ग उजळतो. या अध्यायातील आठवा श्लोक असा की दुष्टांच्या कृत्यांना 100 दंड, सज्जनांच्या प्रेमाला अवलंब. या श्लोकाचा अर्थ असा की स्वामी समर्थ दुष्ट कर्मांचा नाश करतात आणि त्यांना योग्य शिक्षा देतात. तथापि जो सज्जन आहे त्याला ते प्रेम आणि आशीर्वाद देतात. ज्याचं जीवन सत्य आणि भक्तीत निखळ आहे त्याला स्वामींच्या कृपेची प्राप्ती होते. त्यांच्याशी जोडलेले मार्गदर्शन आणि प्रेम त्याच्या जीवनाला शांती आणि समृद्धी आणतात. पुढील अध्यायांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा.